मैत्रिणींनो, प्रत्येक स्त्रीच्या शरीराचा मेटाबॉलिक रेट हा भिन्न असतो. ज्यांच्यात हा रेट अधिक असतो त्या स्त्रियांनी जास्त प्रमाणात आहार ठेवला तरी त्याचं वजन तेवढ्या प्रमाणात अजिबातच वाढत नाही. म्हणूनच वजन नियंत्रित ठेवू इच्छिणाऱ्यांनी आहारात कमी कॅलरीचे पदार्थ खावेत. दिवसाकाठी तीन वेळा नियंत्रित, संतुलित आणि अत्यावश्यक एवढ्याच कॅलरींचा आहार ठेवावा. खाद्यपदार्थात दडलेली जीवनसत्व नष्ट होऊ नयेत म्हणून भाज्या जरुरीपेक्षा जास्त उकडू अथवा परतू नयेत. जेवढं शक्य असेल तेवढ्या प्रमाणात फळं आणि भाज्या ताज्या आणि सालांसह खाव्यात.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा thanevarta तुमच्या सोयीनं, कधीही, केव्हाही, कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच thanevarta.
लावण्यमंत्र या सदरात आपल्याला जर लावण्यमंत्र द्यायचा असेल तर दोन पाचशे पंचेचाळीस बावीस बावीस या दूरध्वनी क्रमांकावर आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.